नवीन वर्षाची सुरुवात गजानन महाराजांच्या दर्शनानं करण्यासाठी संत गजानन महाराजांच्या शेगावी असंख्य भाविकांनी गर्दी केली आहे. रात्रभरापासून हे मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं होतं. राज्यातील कानाकोपऱ्यातून लाखोंच्या संख्येनं भाविक शेगावात दाखल झाले. शेगाव मंदिर परिसराला मोठ्या यात्रेचं स्वरूप प्राप्त झालंय. तर गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आज शेगाव नगरी ही भाविकांनी गजबजल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. शेगावात भाविकांची मांदियाळी ही सध्या पाहायला मिळतेय. नववर्षाची सुरुवात ही संत गजानन महाराज यांच्या दर्शनानं व्हावी यासाठी अगदी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी भाविक शेगाव नगरीत दाखल होतात. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी.
2025 वर्ष उजाडलं आणि या नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनाने करण्यासाठी भाविकांनी शेगावच्या विदर्भातील मिनी पंढरी म्हणून ओळख असलेल्या गजानन महाराजांच्या मंदिरात मोठी गर्दी केली. आपण देखील चित्र या ठिकाणी पाहू शकतो. सकाळपासून भाविकांनी मंदिर परिसरामध्ये गजाननाच्या दर्शनासाठी मोठी रीघ लावली आहे. तब्बल 2.5 तास गजानन महाराजांच्या दर्शनाच्या समाधी करता या ठिकाणी भाविकांना लागत आहेत. मात्र श्रीमुख दर्शनाची विशेष अशी सोय जी आहे ते मंदिर प्रशासनाकडून करून देण्यात आलेली आहे. एकंदरीत ज्या भाविकांना या ठिकाणी दर्शन बारीमध्ये 2.5 तास उभं राहता येत नसेल अशा भाविकांना 10 मिनिटांमध्ये श्रीमुख दर्शन करण्याची सोय जी आहे मंदिर प्रशासनाकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे नवीन वर्षाच्या स्वागतासाठी दरवर्षी भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता मंदिर प्रशासनाकडून 24 तास मंदिर जे आहे ते दर्शनासाठी खुलं करून देण्यात आलं आहे. त्यामुळे भाविकांना ज्या वेळी भाविक मंदिरामध्ये दाखल होतात त्याच वेळेस गजाननाच्या दर्शनाची सोय जी आहे ते उपलब्ध झालेली आहे. भक्तांनी सकाळपासून मंदिरामध्ये मोठी गर्दी केलेली आहे. नवीन वर्षाची सुरुवात देवदर्शनाने करत असताना अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये ही सुरुवात व्हावी यासाठी भक्त देखील मोठ्या संख्येने मंदिर परिसरामध्ये दाखल झालेले आहेत. एकंदरीत भाविकांची मोठी मांदियाळी जी आहे ते संत नगरी शेगावमध्ये पाहायला मिळते, ज्यामुळे मंदिर परिसराला मोठ्या यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.